नमस्कार, जय गजानन. जानकी रामा चिंचवणे ना सोडी स्वरूपी आणणे हीच तर आजची आपली गोष्ट आहे. चला तर मग पाहूया आजची महाराजांची लीला काय होती अक्षय तृतीयेच्या दिवशीची. जसं खानदेशमध्ये पुरणपोळी आणि आंब्याचा रस याला महत्त्व असतो, तसंच विदर्भामध्ये कैरीचं पन्ह, चिंचवणे आणि शेवयाची खीर याला खूप महत्त्व असतं. तर एक दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी महाराज बंकटलाल यांच्या घरी बसून मुलांसोबत खेळत होते. तर महाराजांना तेवढ्यातच आठवलं, अरे आज तर मी चिलीम ओढलीच नाही. तर महाराज मुलांना बोलले की मुलांनो, आज तुम्ही माझ्यासाठी काही विस्तव करू शकतात का? तर तेवढ्यातच एक मुलगा बोलला, महाराज आज तर खूप मोठा दिवस आहे, आज तर अक्षय तृतीया आहे, तर आज सगळ्यांच्या घरी चूल पेटायला तर खूप वेळ आहे, तर मी तुमच्यासाठी विस्तव कसा आणू? तर तेवढ्यातच एक दुसरा मुलगा बोलला की महाराज ते जानकीराम आहेत ना, ते तर सोनार आहे, त्यांच्याकडे तर त्यांची दुकानमध्ये विस्तव असेलच. तर तेवढ्यातच सगळे मुलं जानकीराम सोनार यांच्याकडे निघून गेले. तर जसेच ते पोहोचले तसेच त्यांनी जानकीराम यांना विनंती केली की आम्हाला तुम्ही थोडासा विस्तव देऊ शकतात का? तेवढ्यातच जानकीराम बोलले की मी त्या वेड्याला हे देऊ विस्तव आणि माझ्या घरचा. तर तेवढ्यातच मुलं बोलले, तुम्ही असं नका म्हणू, ते आमचे खूप मोठे महाराज आहेत, ते तर संत आहेत. तेवढ्यातच जानकीराम बोलले, अच्छा तो संत आहे, तर मग तो बंकटलाल कोण आहे? त्याला तर काही कामधंदाच नाही आहे, तो तर त्याच्या मागे पुढे फिरतच राहतो. तेवढ्यातच जानकीराम यांनी सगळ्या मुलांना हकलून दिले. तर मुलं खूप निराश होऊन महाराजांकडे गेले आणि सगळं खरं खरं महाराजांना सांगू लागले. तर जसंच मुलांनी सांगितलं, मुलं निराश होऊन गेले सांगताना. बंकटा ही काडी जरा धर तर रे चिलीमजवळ. तर बंकटलालांनी पण ती काडी धरली. तर तेवढ्यातच तिथे महाराजांसाठी चिलीमवर विस्तव होऊन गेला आणि मग तिकडे तर महाराजांची सोय होऊन गेली. पण तिकडे जानकीरामाकडे काय झालं? तर तिकडे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांनी ब्राह्मणांना बोलवलं होतं जेवायसाठी. तर सगळे ब्राह्मण बसले पण होते, त्यांचं पान पण छान वाढलेलं होतं. पण त्यांनी पाहिलं तर चिंचवणीमध्ये अळ्या होत्या. तर सगळ्यांना खूप किळस वाटू लागली. ते सगळे एका दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहायला लागले आणि नाकाला हात धरू लागले. तेवढ्यातच त्यांनी जानकीराम यांना हे सगळं सांगितले. तेव्हा जानकीराम यांना सगळं आठवले की मी आज महाराजांना काय काय वेडावाकडं बोललो. तेवढ्यातच ते जी वाटी होती चिंचवण्याची ती महाराजांकडे घेऊन पळून बंकटलालाच्याकडे गेले. त्यांनी बंकटलालांना सगळं खरं खरं सांगितलं आणि ते महाराजांकडे चालले गेले. त्यांनी महाराजांचे पाय पडले आणि खूप माफी मागितली. तर महाराज तेवढ्यातच म्हटले की हे चिंचवणे तर किती मस्त वाटत आहेत आणि किती स्वादिष्ट पण दिसत आहे ते. तर जानकीराम तर आश्चर्यचकित झाले की हे कसं काय झालं, आधी तर माझ्या चिंचवणीमध्ये खूप अळ्या होत्या. तर हीच तर आपल्या महाराजांची लीला होती की जानकीरामांनी त्यांची चूक मान्य केली आणि महाराजांनी त्यांना क्षमा पण केलं. जय गजानन.